सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. पारनेर तालुक्यातील भाळवणी येथे स्टेट बँकेचे एटीएम अज्ञात चोरट्यांनी गॅस कटरचा वापर करून फोडलाय. एटीएम मधून चोरट्यांनी 25 लाख रुपयांची रोकड लंपास केली आहे. याबाबत माहिती अशी की शनिवारी पहाटे 2:30 वाजेच्या सुमारास ही घटना घडली. तसेच एटीएम गॅस कटरच्या साह्याने फोडण्यात आल्याचे स्पष्ट झालंय. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. 4 चोरटे सीसीटीव्ही मध्ये कैद झाले असून पारनेर पोलीस आरोपीचा शोध घेत आहेत. आरोपीच्या शोधासाठी स्वतंत्र पथके रवाना केली आहेत. राहुरी तालुक्यात सध्या साखर कारखान्याचा गळीत हंगाम सुरू असून ऊस तोडणीला वेग आलाय. मात्र हा वेग शेतकऱ्यांसाठी दिलासादायक ठरण्याऐवजी आर्थिक अडवणूक आणि लुटीचा नवा अध्याय ठरत असल्याचे चित्र समोर आलंय. ऊस तोडणी मिळवण्यापासून ते कारखान्याच्या गेटपर्यंत पोहोचवण्यापर्यंत शेतकऱ्यांना पद्धतशीरपणे आर्थिक फटका बसत आहे. तसेच ऊसाला तुरे आल्याने शेतकऱ्यांच्या चिंतेत मोठी भर पडल्याने शेतकरी हवालदिल झाला. विमा नसलेल्या वाहनाच्या अपघातात मृत्युमुखी पडलेल्या व्यक्तीच्या वारसांना तब्बल 94,46,454 रुपये नुकसान भरपाई देण्याचे आदेश जिल्हा व सत्र न्यायाधीश AM Patil यांनी दिल्यात. वाहनाचा विमा नसल्याने ही संपूर्ण रक्कम कार मालक व चालकाने भरावी असा स्पष्ट निर्णय न्यायालयाने दिलाय. वाहनधारकांसाठी हा निर्णय महत्त्वाचा ठरलाय. पाथर्डी तालुक्यातील रहिवासी सुनील शिरसाट हे संगमनेर तालुक्यात कारमधून प्रवास करत असताना वडगाव पान टोलनाक्याजवळ अपघातात गंभीर जखमी होऊन मृत्युमुखी पडले होते. संबंधित कार ही रामचंद्र हेमराज गोहिल यांच्या मालकीची असून त्यांचा मुलगा हा कार चालवत होता. या अपघाताप्रकरणी संगमनेर पोलीस ठाण्यात चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. नेवासा तालुक्यातील चांदा येथे एका वस्तीवर कंदुरी कार्यक्रमाच्या वेळी झालेल्या वादातून गोळीबार झाला. त्यात शाहिद शेख याचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेने चांदा परिसरात हादरलाय. आरोपी पसार झाला असून पोलीस त्याचा कसोसीने शोध घेत आहेत. काल 11 जानेवारी 2025 रोजी चांदा शिवारात सूरज लतीफ शेख याच्या घरी गाडी क्रमांक 6 जवळील वस्तीवर कंदुरीचा कार्यक्रम असल्यामुळे यातील मयत इसम शाहिद राज मोहम्मद शेख हा सदर कार्यक्रमात बोकड कापण्यासाठी गेला होता. या ठिकाणी सायंकाळी 4:45 ते 7 वाजेच्या सुमारास मयत शाहिद शेख तसेच सूरज लतीफ शेख व अक्षय जाधव यांच्यात वाद झाला. नंतर ते वाद इतके विकोपाला गेले की आरोपींनी अग्निशस्त्रातून फायर करून शाहिद राज मोहम्मद शेख याचा खून केला, अशी माहिती अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे यांनी दिली आहे. नेवासा तालुक्यातील कुकाना येथील बस थांबा परिसरात जेऊर हैबती चौक, देवगाव चौक व नेवासा रोड परिसरातील 5 दुकानात रविवारी पहाटे 4:15 वाजेच्या सुमारास चोऱ्या झाल्या. सीसीटीव्ही संचासह विद्युत पंप, रोख रक्कम चोरट्यांनी पळवली. मात्र चोरट्यांचे वाहन चोरटे काही ठिकाणच्या सीसीटीव्हीत कैद झाल्याने तपास लागेल असा विश्वास पोलिसांनी व्यक्त केला. कुकाना येथील ग्रामपंचायत कार्यालयासमोरील अशोक गांधी यांच्या किराणा दुकानाचे शटर लॉक तोडून चोरट्यांनी गल्ल्यातील किरकोळ रक्कम नेली. सीसीटीव्ही DVR काढून नेला. तर टॉप 10 मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. कृषी क्षेत्रात येणाऱ्या नवनवीन तंत्रज्ञानाची माहिती शेतकऱ्यांना मिळावी याकरिता शिव छत्रपती प्रतिष्ठान व अमृत वाहिनी शिक्षण संस्थेच्या वतीने आयोजित केलेल्या कृषी व डेअरी प्रदर्शनाला 3 दिवसांमध्ये 3,09,472 नागरिकांनी भेट दिली असून कृषी प्रदर्शनामुळे कृषी महाविद्यालयाचा परिसर नागरिकांनी गजबजून गेल्याचं दिसलं. अमृत वाहिनी शिक्षण संस्थेच्या सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात कृषी महाविद्यालय शिवछत्रपती प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित कळस कृषी व डेअरी प्रदर्शनाला डॉक्टर सुधीर तांबे, माजी मंत्री दिनेश ठाकूर, केंद्रीय पशुसंवर्धन आयुक्त प्रवीण मलिक, दुर्गाताई तांबे, डॉक्टर जयश्रीताई थोरात, डॉक्टर मैथिलीताई तांबे, दूध संघाचे कार्यकारी संचालक डॉक्टर सुधीर खिल्लारी यांच्यासह अमृत उद्योग समूहातील विविध पदाधिकारी व जिल्हासह राज्यातून अनेक नागरिकांनी भेटी दिल्या. नगर परिषदेतील उपनगराध्यक्ष तसेच स्वीकृत नगरसेवकांच्या निवडीसाठी आज विशेष बैठक आयोजित करण्यात आली आहे. यात काँग्रेसचे 3, भाजप 1 स्वीकृत सदस्य ठरणार आहे. मात्र उपनगराध्यक्ष व स्वीकृत नगरसेवकाची लॉटरी नेमकी कोणत्या निष्ठावंतांना लागणार याकडे सर्वांच्या नजरा लागल्यात. आज सोमवार दिनांक 12 जानेवारी रोजी दुपारी 2 वाजता यशवंतराव चव्हाण सभागृहात नगराध्यक्ष करण ससाने यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक होणार असून स्वीकृत सदस्य निश्चित होणार आहेत. संबंधित नावे जवळपास अंतिम टप्प्यात आल्याची माहिती आहे.
ग्रामीण भागातील नाट्य कलावंतांना सादरीकरण करताना प्रकाश योजना, ध्वनी, नेपथ्य व इतर तांत्रिक बाबींमध्ये मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतो. या अडचणी दूर करण्यासाठी ग्रामीण नाट्य संघांनी एकमेकांना सहकार्य करत संघटितपणे काम करण्याची गरज असल्याचं प्रतिपादन प्रसिद्ध साहित्यिक, नाट्य दिग्दर्शक व समीक्षक डॉक्टर सोमनाथ मुटकुळे यांनी केलाय. अहिल्यानगर जिल्ह्यातील ग्रामीण नाट्य संघाचा सहविचार मेळावा नुकताच डॉक्टर राजेंद्र धामणे यांच्या आश्रमात मानगाव येथे उत्साहात पार पडला. या मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर सोमनाथ मुटकुळे होते. मेळाव्याचे प्रास्ताविक डॉक्टर काशीनाथ सुलाखे पाटील यांनी केला. नुकत्याच पार पडलेल्या शेवगाव नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीच्या नव्याने निवडून आलेल्या अध्यक्ष व नगरसेवकांची पहिली सर्वसाधारण सभा गुरुवारी दुपारी 12 वाजता तहसील कार्यालयात आयोजित करण्यात आली. या सभेत उपनगराध्यक्ष पदाची निवड तसेच नामनिर्देशित सदस्य नियुक्तीची प्रक्रिया पार पडणार आहे. सभेचे पीठासीन अधिकारी म्हणून नगराध्यक्ष माया अरुण मुंडे कामकाज पाहणार आहेत. उपनगराध्यक्ष पदासाठी इच्छुक उमेदवारांनी गुरुवारी सकाळी 10 ते दुपारी 12 या वेळेत नामनिर्देशन अर्ज सादर करायचे आहेत. दुपारी 12 वाजता अर्जाची छाननी होणार आहे. गरज भासल्यास तत्काळ मतदान प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत महसूल सहाय्यक पदावर निवड झालेला सावली संघाच्या वतीने संभाजी गुठे यांच्या शिंगोरी येथे भव्य सन्मान सोहळा उत्साहात पार पडला. कार्यक्रमाचे प्रस्ताविक अनिल महाराज मुंडे यांनी केलं. ते बोलताना म्हणाले की कर्तृत्ववान आणि सकारात्मक विचारसरणी असलेली माणसे नेहमीच समाजकार्यात अग्रेसर असतात. संभाजी गुठे यांनी आपल्या मेहनत, जिद्द व सातत्याच्या जोरावर मिळवलेलं यश हे समाजातील तरुणांसाठी प्रेरणादायी आहे. यावेळी सावली संघाचे शेवगाव तालुका अध्यक्ष चांद शेख यांनी दिव्यांग व्यक्तींना भेडसावणाऱ्या अडचणींबाबत आपले स्पष्ट मत मांडलं. ते म्हणाले की केवळ आर्थिक मदत देण्यापेक्षा दिव्यांग व्यक्तींना सक्षम व स्वावलंबी कसं करता येईल यासाठी सावली संघटनेच्या माध्यमातून ठोस प्रयत्न करण्यात आले असून पुढेही ते सुरू राहतील. कार्यक्रमात प्रभाकर चेमटे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. संभाजी गुटे यांच्या यशाबद्दल अभिनंदन केलं व त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे अध्यक्ष बाबासाहेब महापुरे यांनी सावली संघाच्या कार्यक्रमाचा गौरव करत सांगितलं की संघाच्या माध्यमातून नेहमीच नव तरुणांना प्रोत्साहन देऊ त्यांना उभारी देण्याचं कार्य सातत्याने केलं जाईल. या सन्मान सोहळ्यामुळे उपस्थितांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालं असून समाजातील तरुणांसाठी हा कार्यक्रम प्रेरणादायी ठरला.
सह्याद्री टॉप 10 मध्ये इथे थांबतोय. तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 Sahyadri.